दूंगा उसे जहां से मिटा।
Thank you. चांगला फटका आपण पाहिला सॅमच्या बॅट. अजून एक हाफ ट्रॅकर चेंडू, वारंवार त्याच पद्धतीची गोलंदाजी आणि त्याच्यावरती देखील केलाय प्रहार. संध्याकाळच्या सत्रामध्ये सॅमची बॅट बोलायला लागली आहे. सामना आहे फायनलचा, लाजवाब बॅटिंग, षटकार. Thank you. अगदी संध्याकाळचं सत्र म्हटलं, हवेचा वेग मंदावलाय असं म्हणूया आणि चांगली बॅटिंग. यावेळी लाऊड अपील केलं जाते, स्वतः त्याने सिद्ध केलंय, सांगितलं की मी आउट आहे. क्रिकेटमध्ये Thank you, धन्यवाद. न्यू बॅटर इन झालाय, प्रणित आलाय. अगदी गतीमध्ये बीट करताना आपल्याला पाहायला मिळाला गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज चांगली लाईन पिक करताना मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो. मेगा फायनल ग्रँड फिनाले. धावफलक जर पाहिलं तर आतापर्यंत बारा या आकड्यावरती आहे. पाच चेंडूचा खेळ समाप्त झाला, एक चेंडू बाकी आहे. अगदी पुन्हा एकदा हवेमध्ये आहे चेंडू, त्या ठिकाणी नाही पोहोचू शकलाय. दोन धावा बघता बघता कंप्लीट झाल्या. धावफलक जर पाहिलं तर एका गड्याच्या मोबदल्यामध्ये जाऊन पोहोचलंय चौदा या आकड्यावरती. एका षटकाची सांगता झाली आहे, अंत झालाय. प्रीतम आलाय, अगदी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी थर्टी सर्कलच्या आतमध्ये चुकी होते, चुकीला माफी नाहीये. आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा बघता बघता दोन धावा पूर्ण झाल्यात. धावफलक सोळा. सकाळपासून पाहिलं तर साऊंड सिस्टीम असो, लाईव्ह टेलिकास्ट असो, सर्वांचं स्कोरर असतील त्यांचं देखील महत्वाचं सर सहकार्य या स्पर्धेच्या माध्यमातून आम्हाला राहिले. मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतोय. पहिल्या चेंडूवरती दोन धावा येताना आपण पाहतोय. अजून एक वारंवार त्याच पद्धतीची गोलंदाजी होते, परंतु चेंडू चुकी होते, चुकीला माफी नाहीये. चेंडू बघता बघता सीमारेषा पार आलाय, चौकार.
अजून एक समोरच्या बाजूने फटका सजवलाय. पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण आपणास पाहायला मिळतंय. चेंडूला अडवलाय. पुन्हा एकदा दोन धावा. धावसंख्या आता मात्र बावीस या आकड्यावरती आहे. चला अजूनही घाई करा, अंधाराचं सत्र आपण पाहू शकतो. तीन चेंडू बाकी असतील पहिल्या इनिंग दरम्यान. आपणास मैदानाच्या आतमध्ये मेगा फायनल कोण जिंकणार, ही मानाची स्वाभिमानाची ट्रॉफी कोणाच्या नावावरती राहील. बॅटची एज, लॉंग स्टॉप मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. आपण जर पाहिले तर चेंडू सीमारेषा पार. पुन्हा एकदा चौकार. अजूनही या पहिल्या इनिंग दरम्यान बाकी असतील. पुन्हा एकदा पुढचा बॉल, अगदी उंची जास्त आहे, लांबी देखील जास्त आहे, चेंडू सीमारेषा पार आलाय, षटकार. मॅच मध्ये बोलली आहे असं आपण म्हणूया. विशाल चांगली बॅटिंग. संध्याकाळचं सत्र, हवेचा वेग मंदावलाय तरी सुद्धा अगदी मोठे फटके त्याच्या बॅट मधून येताना आपण पाहिले आहेत. पहिल्या इनिंग मधील शेवटचा बॉल, त्याच्यावरती देखील केलाय प्रहार. पोचेल का? पोचलाय आणि दुसऱ्या विकेटचं पतन झालंय. गॉन.
हॅलो हॅलो, दुसऱ्या इनिंगला होते या ठिकाणी सुरुवात, जिथे मात्र पहिल्या इनिंगचा खेळ संपला आणि पहिल्या इनिंग नंतर आपण धावांचा विचार केला तर प्रथम बॅटिंग करत असताना धावा जमा झाल्या ते म्हणजे बत्तीस आणि तेहतीस धावांचं आव्हान उभं केलं ते म्हणजेच या ठिकाणी शिगवणवाडी संघाच्या समोर. चला लगेच फील्ड जिंकला आणि एक मी म्हणेन धूर्त निर्णय कर्णधार मुसलेवाडी संघाने त्या ठिकाणी घेतला, कारण अंधाराचा या ठिकाणी इफेक्ट नक्कीच जाणवले आणि प्रथम बॅटिंग करण्याचा तो निर्णय आणि बॅटिंग करत असताना बत्तीस धावा या ठिकाणी प्रथम बॅटिंग करत असताना त्यांनी जमा केल्यात. आता मात्र प्रीतम आणि रवींद्र ही जोडगोळी सध्याच्या घडीला जी आज दिवसभरामध्ये चांगली बॅटिंग त्यांची राहिली आहे. इथे मात्र कशा पद्धतीने बॅटिंग केली जाईल हे देखील आपण पाहणार आहोत. तेहतीस धावा या बारा बॉल मध्ये चेस करायचे आहेत, त्यामुळे अगदी पहिली ओव्हर ही अतिशय महत्वाची त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. बारा बॉल आणि तेहतीस धावांची गरज. गोलंदाजी मार्क वरती वैभव. बारा बॉल तेहतीस ची मॅच, मेगा फिनाले, सेकंड इनिंगला होते सुरुवात. पहिलाच बॉल अगदी मिनी हेलिकॉप्टर पद्धतीने खेळून काढलाय अगदी रवींद्र यांनी. पहिलाच बॉल थोडस फंबलिंग आणि इथे यस नो यस नो, मात्र रन्स कंप्लीट झाले आहेत. पहिल्याच बॉल वरती दोन धावा आल्या आहेत. एकीकडे आपण पाहिलं तर बोरेश्वर इलेव्हन हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आज सकाळ सत्रापासून काय जबरदस्त खेळ या संघाचा देखील आपल्याला पाहायला मिळालाय. फुलटॉस इथे मात्र त्याला ऑन साईडला वळवला, स्क्वेअर लेग क्षेत्र, विकेटचं पतन. सेकंड अटेम्प्ट मध्ये कॅच कंप्लीट केला जातोय. चला बाहेरून कुणी आतमध्ये यायचं नाहीये. ओम साई बाहेरून कुणी आतमध्ये यायचं नाहीये.
फुलटॉस इथे मात्र त्याला ऑन साईडला वळवला, स्क्वेअर लेग क्षेत्र, विकेटचा पतन.
कृपया प्रेक्षक वर्ग किंवा जे डगआउट मध्ये इतर खेळाडू आहेत, कृपया मॅच संपल्याशिवाय कुणीही मैदानाच्या आतमध्ये यायचं नाहीये, याची नोंद घ्यायची आहे.
सेकंड अटेम्प्ट मध्ये कॅच.
आणि विकेट सेलिब्रेशन थोडंसं थांबवायचंय. दुसऱ्याच बॉलवरती यावेळेस मात्र परतावं लागतंय इन्फॉर्म बॅटर रवींद्र याला. काय मैदानाच्या आतमध्ये खेळ रंगला अगदी सातत्यानं. आज सकाळ सत्रापासून या दोन्ही संघांचा विचार केला तर बॅटिंग असो, बॉलिंग असो, फिल्डिंग असो, तिन्ही फॉर्मॅटमध्ये अवचड या ठिकाणी हे दोन्ही संघ ठरलेत आणि मेगा फायनल साठी पात्र ठरलेत. नेक्स्ट बॉल पुन्हा एकदा ओव्हर the विकेटनं हा बॉल कार्पेटच्या सहाय्याने चेंडूला वळवला. ऑन साईडला डीप मध्ये खेळाडू आहे आणि या बॉलवरती आपण पाहिलं तर एक सिंगल त्या ठिकाणी पाहायला मिळते. या सिंगलच्या मदतीनं धावफलक वेगानं पुढे सरकते, जाऊन पोहोचते ते म्हणजेच तीन या आकड्यावरती.
इथे मात्र जबरदस्त पद्धतीची फायनल मेगा फिनाले नवलादेवी चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार सव्वीस शिवाजी दादा पालेकर यांची एक स्वप्नातली स्पर्धा जी मात्र विरारच्या या मैदानावरती अगदी यशस्वीरित्या त्याचं आयोजन करण्यात यश आलंय. पुनश्च एकदा चेंडूला लॉंग ऑफच्या दिशेने खेळून काढला. या बॉलवरती देखील एक सिंगल पाहायला मिळतीये. अगदी वेल प्लॅनिंग आपल्या दिवसभरामध्ये खेळताना संघ पाहायला मिळाला तो म्हणजे ओम साई मुसळेवाडी संघ, जो मात्र अगदी मायक्रो प्लॅनिंग नियोजनाचं सुंदर कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून आपण या मॅच मध्ये या संपूर्ण स्पर्धेमध्ये पाहिला. चार बॉल मध्ये चार रन्स कंप्लीट झाले आहेत. नवा बॅटर आपण पाहिलं तर प्रणीत मैदानाच्या आतमध्ये दाखल आहेत. स्ट्राईक एंडला आपण त्यांना पाहतोय. हा बॉल देखील चांगल्या पद्धतीचा, त्याला मात्र इनसाइड आउट कव्हरच्या दिशेनं उडवलाय. चेंडू चाललाय टू बाउन्स सीमा रेषा पार, येतोय चौकार. या बॉलवरती चौकार आलाय. या या ओव्हरचा शेवटचा बॉल, चांगला बॉल पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा खोदून काढलाय समोरच्या दिशेनं, त्या ठिकाणी फील्ड केला जातोय आणि इथे मात्र विकेटचं पतन. बॅटर यावेळेस मात्र प्रीतम याला परतावं लागतंय. विकेटचं पतन पाहायला मिळतंय. मोठी विकेट जी मात्र प्रीतम सारखं एक मी म्हणेन चांगला बिग हिटर जो मात्र अगदी धावबादच्या स्वरूपात तंबूच्या दिशेने परततोय. समालोचन कक्षामध्ये आमच्यासोबत नरेंद्र कामतेकर या मेगा फिनालच्या दुसऱ्या ओव्हरमध्ये जोडले जात आहेत. सहा बॉल आणि चोवीस धावांची गरज. मैदानाच्या आतमध्ये समीकरण रंगलंय. काय मॅच झाली आहे, थोडीशी मी म्हणेन चोवीस धावांची गरज, सहा बॉल मध्ये चोवीस धावा करायच्या. थोडासा एकतर्फी मॅच होते की काय असं चित्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. मात्र अजूनही अजूनही आपण विचार केला तर शिगवणवाडी संघाच्या माध्यमातून या ठिकाणी धाकड फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अजूनही दाखल आहेत. अजूनही मॅच फिरू शकते. सहा मध्ये चोवीस. नरेंद्र सर काय सांगाल? सहा मध्ये चोवीस मेगा फिनाले आणि शिवाजी दादांचं पाले पालेकर यांची ही जबरदस्त पद्धतीची स्पर्धा आणि हा फायनलचा थरार, काय सांगाल?
नक्कीच अगदी एक देखणी स्पर्धा आणि आपण फायनल मध्ये आहोत. सहा मध्ये चोवीस धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. कोण जिंकणार ही ट्रॉफी, मानाची ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळते. फटका तर सजवलाय, अगदी हवेमध्ये आहे, परंतु त्या ठिकाणी नाही पोहोचलाय. चेंडू बघता बघता सीमारेषा पार आलाय चौकार.
Thank you. अगदी फायनलची विशाल मॅच आहे, अजून सामना संपला नाहीये. धावा बनवायच्या त्या पाच मध्ये वीस धावांची आवश्यकता. आपण जर पाहिलं तर समोरच्या बाजूने डावखुरा बॅटर आपल्या संघासाठी झुंज देतोय असं म्हणूया. कट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. बॅट आणि बॉलचा विशाल संपर्क नाही झालाय. चार मध्ये वीस बनवायचे आहेत. अगदी चांगली मॅच अजूनही मैदानाच्या आतमध्ये. बॅटिंग करणारा संघ हार मानायला तयार नाही असं आपण म्हणूया. प्रणित पुन्हा एकदा दिवसभरामध्ये त्याचा देखील खेळ चांगला राहिलाय. समोरच्या दिशेने फटका सजवलाय, चेंडू जातोय सीमारेषा पार, आलाय षटकार. विशाल.
Yes, thank you thank you D J. आणि या षटकारानं मॅचचं समीकरण देखील बदलताना पाहायला मिळतंय. अगदी वीस धावा गरज असताना आता तीन बॉल आणि चौदा धावांची गरज आहे. तीन मध्ये चौदा करायचे आहेत कंपल्सरी. चेसिंग. हा बॉल हा बॉल डॉट पद्धतीचा आलाय, त्यामुळे आता मात्र मी म्हणेन विजयाच्या अगदी उंबरठ्यावरती फिल्डिंग करणारा म्हणजेच ओम साई khorninko musalewadi संघ विजयाच्या उंबरठ्यावरती आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचे दोन बॉल, चौदा धावांची गरज. बॅटर प्रफुल. हा बॉल आडव्या बॅटने प्रहार केलाय. डीप मध्ये खेळाडू आहे सॅम ठिकाणी चेंडूपर्यंत पोहोचतोय, फेक करतोय आणि या बॉलवरती एक सिंगल. आणि आता मात्र नवलादेवी चषक दोन हजार सव्वीस महाविजेता संघ या बॉलवरती आपल्याला पाहायला मिळेल. सन्माननीय शिवाजीदादा पालेकर यांची ही स्पर्धा, एकूण वीस संघांचा सहभाग. विरारचं हे शिरगावचं मैदान, राजापूर, लांजा, गुहागर या तीन तालुक्यामधील हे संघ आपल्याला स्पर्धेमध्ये खेळताना मिळाले आणि ही स्पर्धा याचसाठी केला होता अट्टहास की शेवटचा क्षण गोड व्हावा. एक बॉल, तेरा धावांची गरज. शेवटचा बॉल, फटका हवेत आणि षटकार आलाय आणि इथे मात्र ओम साई khorninko musalewadi संघ या स्पर्धेचा महाविजेता.